राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. अध्याय दुसरा, सांख्ययोग. महाराज, सांख्ययोग हा चार विभागांमध्ये विभागलेला आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी या सांख्ययोग सांगताना तार्किक ज्ञान, आत्मज्ञान, स्वधर्मज्ञान आणि इंद्रियज्ञान या चार भागांमध्ये याची विभागणी केली. या श्लोकांची उदाहरणं देताना अनेक ओव्या ज्ञानेश्वर माऊलींनी मांडलेल्या आहेत. हा जो योग आहे सांख्ययोग, सांख्य योग याचं फोड जर केली तर श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये असलेलं सख्य, यांच्यामध्ये असलेली प्रेमभावना आणि त्याच्यामध्ये असलेला एक प्रकारचा अधिकार आणि अधिकार वाणीनी श्रीकृष्णाने हे सांगितलेलं हे ज्ञान. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये असं आहे की या सांख्ययोगापासून, सांख्ययोग जो आहे या अध्यायापासून गीताज्ञानाला सुरुवात होते. गीताज्ञान सांगण्याची जी सुरुवात आहे ती सुरुवात या सांख्ययोगामध्ये आहे. प्रथम आत्मज्ञानाच्या ज्ञानाने माऊलींनी आपल्याला या गीताज्ञानाची ओळख करून दिली आहे. एकदम सोपं आणि सुटसुटीत अशा अनेक ओव्या एका श्लोकासाठी माऊलींनी केलेल्या आहेत. आपल्याला आता याच्यामध्ये प्रथम आत्मज्ञानाबद्दल आपण विचार करणार आहोत. त्याच्या आधी आपण जे तार्किक प्रश्न, तार्किक वाद जो अर्जुनाने श्रीकृष्णाशी घातला त्या तार्किक वादाला भगवंतांनी कशी उत्तरं दिली आहेत त्या उत्तरांचा आपण अभ्यास करणार आहोत. आता श्रीकृष्ण जो आहे तो रथावरती उभा आहे आणि अर्जुन रथाच्या खाली गुडव्या गुडघ्यांवरती बसलेला आहे आणि तो रडतोय, हुंदके देतोय. परिस्थिती आता अशी आहे की श्रीकृष्ण रथावर उभा आहे, अर्जुन खाली गुडघ्यावर बसून हुंदके देतोय. पण अर्जुनाने काय सोडलंय?
अर्जुनाने तो रथ सोडलाय ज्या रथावरती प्रत्यक्ष भगवंत आहेत, ज्या रथावरती प्रत्यक्ष हनुमंतराय आहेत, जो रथ प्रत्यक्ष शेषाने धरून ठेवलेला आहे, असा हा चार युगांचा असलेला रथ, जे चार घोडे बांधलेले आहेत ती चार युगं आहेत आणि ती चार युगांच्या दोऱ्या या भगवंताच्या हातात आहेत आणि या भगवंताच्या हातात असलेल्या या चार युगांच्या दोऱ्या असतानाही अर्जुन हा रथ ज्याला त्रैलोक्यामध्ये तो अद्वितीय आहे, असा दुसरा रथ नाही, अशा रथातून हा अर्जुन खाली उतरलेला आहे. महाराज, देवाने त्याच्या वाट्याला काय दिलंय? असा रथ दिलाय का ज्या रथाचं सारथ्य हा प्रत्यक्ष भगवंत करतोय, तो रथ हा अर्जुन सोडून खाली उतरलाय. कशासाठी? तर केवळ आपल्या सगोत्राला वाचवण्यासाठी, आपल्या कुळाचा नाश होऊ नये म्हणून त्यांच्याशी युद्ध न करण्यासाठी हा सोन्यासारखा रथ सोडून अर्जुन खाली उभा राहिलेला आहे आणि खाली गुडघ्यावर बसून हुंदके देतोय आपल्या कुळासाठी. इथून पुढच्या अध्यायाला सुरुवात होते. अध्यायाची जी सुरुवात आहे त्याच्या सुरुवातीलाच काही ओव्या अशा आहेत का ज्या ओव्यांच्यावरती अख्खं प्रवचन होऊ शकतं. मग संजयो म्हणे राया ते आईके तो पार्थू तेथे शोकाकुल रुदनाते करीतसे. ते कुळ देखोनी समस्त स्नेह उपनले अद्भुत तेणे द्रवले असे चित्त कवणे परे. तिथे पार्थू म्हणजे अर्जुन शोकाकुल अवस्थेमध्ये खाली बसलेला आहे. रुदनाते म्हणजे हुंदके देतोय, हुंदके देऊन रडतोय. ते कुळ देखोनी समस्त स्नेह उपनले, त्याच्या मनामध्ये अत्यंत कुळाबद्दल महामोह उपजलेला आहे. त्याच्यासाठी दोन उदाहरणं दिली आहेत महाराज. आपल्याला अर्जुन तिथे बसलेला आहे त्याची परिस्थिती समजवण्यासाठी पुढची दोन ओव्या आहेत. जैसे लवण जळे झळंबले ना तरी अभ्रवाते आले तैसे सधीर परी विरमले हृदयात तयाचे. एक वात आहे, वात अत्यंत छानपणे जळतीये, शांतपणे स्थिरपणे वात जळते, पण त्याच्यामध्ये जर मीठ जळलं तर जशी ती वात तडतडते, ती वातही हलते, त्याप्रमाणे अत्यंत धीराचं असलेलं अर्जुनाचं मन, अत्यंत धीराचं असलेलं अर्जुनाचं हृदय हे आता नरमलंय, विरमलंय, त्याच्यामध्ये नरमता आलेली आहे, कोमेजून गेलेलं आहे. म्हणून कृपा आकळीला दिसतसे अति कोमाईला, जैसा कर्दमी रूपला राजहंस. एखादा राजहंस आहे. राजहंस ही अशी ईश्वराने घडवलेली एक छानपैकी कलाकृती आहे की ज्याच्या पुढे सुंदरता हा शब्दसुद्धा कुरूप वाटेल. इतका राजहंस सुंदर असतो, पण तो राजहंस या चिखलाच्या मोहापायी, या चिखलात चिखल मऊ आहे, चिखलातच आपल्याला खायला मिळेल या आशेने त्या मऊ चिखलामध्ये रुतून पडलाय, सर्वांगाला त्याच्या चिखल लागलाय. वास्तविक पाहता राजहंस आहे, राजहंसाने आकाशात विहार करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण आकाशात विहार करतानाच राजहंस चांगला दिसतो आणि राजहंसाचा तो धर्म आहे की त्यांनी आकाशात विहार करावं आणि जगाने ते विलक्षण दृश्य बघावं. त्याच्यासाठी या ईश्वराने या राजहंसाचा जन्म दिलेला आहे आणि राजहंसाच्या जन्माला त्या तिथे ती विभूती येते, याचा अर्थ त्याला तो स्वधर्म पाळायचा आहे. त्याचप्रमाणे अर्जुन सुद्धा या महामोहाच्या चिखलात रुतलाय. तो या संग्रामामध्ये शस्त्र धरत नाहीये, तो युद्ध करून या समस्त कौरव सेनेला नेस्तनाबूत करण्यासाठी जो इथे आला आहे त्यांनी त्यांच्याबद्दलचाच मोह निर्माण झाल्यामुळे शस्त्र खाली टाकून दिलेले आहेत आणि तो स्वतः प्रत्यक्ष राजहंस आहे, तो प्रत्यक्ष या भगवंताच्या बरोबर आहे हे विसरून गेलेला आहे आणि तो त्या सगळ्या कुळांच्या नाशामध्ये किंवा त्यांच्या मोहामध्ये अत्यंत कोमाईला म्हणजे कोमेजून गेला आहे. का हे नाश पावणार आहे म्हणून ते तो विचार करून तो कोमेजून गेलेला आहे. तया परी तो पांडुकुमरू महामोहे अति जर्जरू देखोनी श्रीरंगधरू काय के. आता त्या अर्जुनाला अत्यंत जर्जर झालेला, अत्यंत कोमेजून गेलेला असा अर्जुन बघून श्री शारंगधरू काय बोले, काय बोले. आता जो अर्जुन आहे इथून गीता ज्ञानाची सुरुवात होते. प्रथम त्या तार्किक प्रश्नांची, तार्किक वादाची उत्तर आता भगवंतांनी द्यायला सुरुवात केली आहे. भगवंत उभे राहिलेले आहेत आणि उभे राहिल्यानंतर भगवंत काय म्हणतायत, म्हणे अर्जुना आधी पाही हे उचित काय ये ठाई, तू कवण हे काही करीत आहासी. तुझं सांगे काय झाले, कवण रूपे आले, करिता काय ठेले खेदू काईसा. अरे अर्जुना, हे आत्ताच तुझ्या डोक्यामध्ये काय उपजलंय, हे काय तुला आधी माहीत नाही आहे का? हे कौरव आपले बंधू आहेत, आपलं सगळं कुळ आता इथे युद्धावर येणार आहे, हे काय तुला पहिले माहीत नव्हतं? तुझं सांगे काय झाले, कवण रूपे आले, काय तुझ्या मनामध्ये आलंय?
करिता काय ठेले खेदू काहीसा. असा कसली खेद आलाय मनामध्ये तुझ्या, कसली खिन्नता आली आहे, नक्की काय तुझ्या मनामध्ये चलबिचल झाली अर्जुना, तू असा का वागतोयस? श्रीकृष्णाने हा प्रश्न विचारलेला आहे. तू अनुचिता चित्त नेदिसी, धीरू कही न सांडिसी, तुझे नि नामे अपयशी दिशा लंघिजे. तू चुकीच्या ठिकाणी तुझं हृदय कधी समर्पित करणार नाहीस, तुझ्या मनातला धीर कधीही खचणार नाही, तुझ्या नावाला अपयश माहीत नाही, तुझ्या नामे तुझे नि नामे अपयशी दिशा लंघिजे, तुझ्या नावाच्या अपयशाची अशी दिशाच नाही, कोणत्याही दिशेला तुझ्या नावाला अपयश नाही. तू शूरवृत्तीचा ठाव, क्षत्रिया माझी रावो, तुझ्या लाठेपणाचा आवो तिन्ही लोकी. तू शूरवृत्तीचा सगळ्यात मोठा असा महापुरुष आहेस, क्षत्रियांमधला तू राजा आहेस, तुझ्या लाठेपणाचा आवो तिन्ही लोकी, तुझा जो काही हा दरारा आहे त्याचा धाक या तिन्ही लोकांना आहे. तुवा संग्रामी हरू जिंकिला, निवात कवचांचा ठावो फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी. अरे तू प्रत्यक्ष शंकराला जिंकलायस, अनेक राक्षसांचा तू पाडाव केलायस, प्रत्यक्ष गंधर्वांनी याबद्दल तुझा पवाडा गायलाय. पाहता तुझे नि पाडे दिसे त्रैलोक्यही थोकडे, ऐसे पुरुषत्व चोखडे पार्था तुझे. हे त्रैलोक्यही तुझ्या पुढे कमी पडावं, तोकडं पडावं असं तुझं पुरुषत्व अत्यंत चोख आहे. तो तू की आजी इथे सांडून या वीरवृत्ती ते अधोमुख रुदनाते करी तू आसी. आणि तू या संग्रामामध्ये, या प्रत्यक्ष या धर्माच्या युद्धामध्ये तू स्वतःची वीरवृत्ती सोडून हे मान खाली घालून रडत बसलायस. अरे काय करतोयस अर्जुना तू? विचारी तू अर्जुन की कारुण्य किजसी दिनू, सांग पा अंधाकारे भानू ग्रासीला आते. अरे अंधाराने कधी सूर्याला ग्रासलंय का? मग तू असा कारुण्य आणि दिनवान का झालायस? ना तरी पवनु मेघासी भिये की अमृतासी मरण आहे. अरे बाबा, कधी वायू या ढगांना घाबरलाय का? अरे ढग आकाशामध्ये या वायूमुळे फिरतायत, हा वायू या आकाशामध्ये या ढगांना फिरवतोय, तो कधी त्या ढगांना घाबरणार आहे का? अमृतासी मरण आहे. अरे अमृताला कधी मरण येईल का? ज्याच्यामुळे अनेकांना जीवनदान मिळतं, जे अमर होतात असं अमृत, त्याला मरण होईल काय? पाहे पा इंधनाची गिळवणी जाये पावकाते. अरे कधी इंधन आहे, कधी लाकूड आहे, तेच कधी आगीला गिळून जाईल का? अरे आग जाळून टाकते त्या इंधनाला.
तेच इंधन त्या आगीला कधी जाळू शकेल काय? की लवणेची जळविरे संसर्गे काळकूट मरे, सांगपा महाफणी दरदुरे गिळीजे काही. अरे अर्जुना, अरे पाण्यामध्ये मीठ विरघळतं, मिठामध्ये कधी पाणी विरघळताना बघितलंयस का? संसर्गे काळकूट मरे, अरे कुठल्याही गोष्टीमुळे अत्यंत विषारी असलेलं हे काळकूट, त्याला दुसऱ्या एखाद्या विषाचा संसर्ग झाला म्हणून ते विष कधी संपून जाणार आहे का? सांगपा महाफणी दरदुरे गिळीजे काही. अरे हे हा महाफणी दरदुरे म्हणजे एवढ्या ज्वालामुखीच्या तोंडाला याच्यामध्ये दुसरं काही असेल ते गिळलं जातं, त्याला दुसरं कोण काही गिळणार आहे का? सियासी झोंबे कोल्हा ऐसा अपाडो आथी एक झालं लाला, परी तो त्वा साच केला जियेत. अरे बाबा, कधी सिंहाला कोल्हा कधी झोंबलाय का? कधी कोल्हा सिंहावर चालून गेलाय काय? असं कधी अपरिचित अप अपरिमित किंवा असं काही आघात, काही अचाट असं या सृष्टीवर कधी घडलंय का? मग आज हे असं का घडतंय? तू का हे शस्त्र टाकून इथे गुडघ्यावर रडत बसलायस? भगवंताचा आता त्रागा झालाय, भगवंत थोडे चिडलेले आहेत. म्हणून अजून अर्जुना झणे चित्त देसी आई, वेगी धीर धरून किरुनिया मना सावध होय. म्हणून अर्जुना, अधिकारवाणीने बोलतायत आता भगवंत, म्हणून अर्जुना उठ, आपला धीर खचू देऊ नकोस, चित्त सावधान कर आणि या युद्धाला तयार हो. सांडी हे मूर्खपण, उठी घे धनुष्यबाण, संग्रामी हे कवण कारुण्य तुझे. अरा मूर्खपणा सोड, आता धनुष्यबाण घे आणि या संग्रामामध्ये हे कारुण्य काय कामाचं आहे, ही दया काय कामाची आहे तुझी? हा का तू जाणता तरी न विचारीसी का आता, सांगे झुंजा वेळे सदयता उचित काही. हे तुला काय आधी माहिती नव्हतं का की प्रत्यक्ष भीष्म पितामह, द्रोण अर्जुन, द्रोण द्रोणाचार्य, कृपाचार्य हे अर्जुना तुझ्या समोर येऊन उभे राहणार आहेत ते? हेच तुझे गोत्र आहे, हेच तुझे भाऊबंध आहेत, हे काय तुला आधी माहीत नव्हतं? मग या युद्धाच्या वेळेला तुला काय डोक्यामध्ये आला आता? हे असती एक कीर्तीसी नाशू आणि पारत्रिकासी आहे म्हणे जगन्निवासू अर्जुनात. अरे बाबा, हे आपल्या कीर्तीचा नाश करणार आहे, आपल्या संपूर्ण आत्तापर्यंत केलेल्या लौकिकाचा नाश करणार आहे, असं अर्जुनाला भगवंत अधिकारवाणीने थोड्या रागामध्ये बोललेले आहे.
म्हणून शोकू न करी तू पुरता धीरू धरी, हे शोच्यता वेरी पंडुकुमारा. तुझं नव्हे हे उचित, येणे नासेल जोडले बहुत, तू अजूनही वरी हित विचारी पा. अरे बाबा, आत्तापर्यंत जो काही कीर्ती लौकिक जो तू साध्य केला आहेस, या त्रैलोक्यामध्ये प्रत्यक्ष शंकराला हरवून जे काही तू थाक निर्माण केलेला आहेस, दरारा निर्माण केलेला आहेस, तो दरारा आपला संपून जाईल. येणे संग्रामेची अवसरे, येथ कृपाळूपण नुपूर नुपकरे, हे आताची काय सोरे झाले तुझं. या संग्रामामध्ये ही दया, हे कृपाळूपण हे आत्ता तुझ्या मनामध्ये कशाला उपजलंय? तू आधीची काय नेणसी की हे गोत्रज ओळखसी, वायाची काय करसी अतिशय आता. हे काय गोत्रज तू ओळखत नव्हतास का आधी? हे तुझे स्नेहबंधू, गुरुबंधू, मातुळ सासरे हे काय तू आधी ओळखत नव्हतास का यांना? युद्धावर येण्याच्या आधी, संग्रामाला येण्याच्या आधी हे सगळे तुझेच आहेत हे तुला माहिती होतं. मग आता तू त्यांचा शोक का करतोयस? आता तुझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल शोक का येतोय? आजीचे हे झुंज काय जन्मानवल तुझं, हे परस्पर तुम्हा व्याज सदांशी आधी. अरे अनेक वेळेला तुझं कौरवांशी युद्ध झालंय, अनेक वेळेला तू यांच्याशी युद्ध केलेले आहेस, यांच्याबरोबर तुझा अनेक वेळेला संग्राम झालेला आहे. मग आजच तुला या झुंजासाठी या युद्धामध्ये त्या लोकांच्या समोर ती दया करुणा का आली आहे? न तरी आता काय झाले, काय स्नेह उपनले, हे नेणजे परी कुडे केले अर्जुना तो. अरे मनामध्ये तुझ्या कसला मोह उत्पन्न झाला आहे, हे कसलं स्नेह उत्पन्न झालंय का तुझं सगळं मन हे या दयेनी करुणाने भरून गेलंय. श्रीकृष्णाने या अर्जुनाला त्याच्या स्वत्वाची जाणीव करून दिली. याच्या आधी तुला हे सगळं माहिती होतं, याच्या आधी तू सग सगळं गोत्र तुला माहिती होतं, अनेक वेळा तू त्याची झुंज केलेली आहेस. आता प्रत्यक्ष झुंजायला सुरुवात होते, रणसंग्रामाला सुरुवात होते, धर्मयुद्धाला सुरुवात होते आणि ती सुरुवात होत असताना तू हे शस्त्र टाकून हा मोह कवटाळून बसलायस. मोह धरलिया ऐसे होईल, जे असती प्रतिष्ठा जाईल आणि परलोकही अंतरेल एही केसी. हृदयाचे ढिलेपण येथ निकयासी नवे कारण, हे संग्रामी पतन जाण क्षत्रियासी.
मोह धरिला ऐसे होईल अस्त्री प्र प्रतिष्ठा जाईल. म्हणजे जे जे काही तू युद्ध करून आजपर्यंत या त्रैलोक्यामध्ये स्वतःच्या बद्दलचं धनुर्धारी अर्जुन किंवा या त्रैलोक्यावर विजय मिळवणारा अर्जुन अशी जे काही प्रतिष्ठा तू स्वतःच्या या कर्तृत्वाने, या असंख्य तुझ्याकडे असलेल्या अस्त्रशस्त्रांनी जी तू निर्माण केली आहेस, या परलोकातली ती प्रतिष्ठा निघून जाईल. हे हृदयाचे ढिलेपण हे या संग्रामी काही उपयोगाचं नाही, हे केवळ आणि केवळ तुझं पतन करणारं आहे. ऐसेनी तो कृपावंतू नाना परी असे शिकवी तू, हे एकोनी पंडुसतू काय बोले. थोडंसं रागावून, थोडंसं अधिकारवाणीने, थोडंसं त्याच्याशी लटक्या रागाने आणि अर्जुनाला समजेल अशा भाषेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाची कान उघडणी करतोय, त्याच्या तार्किक वादाला उत्तर देतोय. तरीही अर्जुन काही त्या गोष्टीला मान्य नाही, तरीही अर्जुन काही युद्धाला तयार होत नाही, तरी अर्जुनाची बडबड चालूच आहे. हे पुढच्या ओव्यांमधनं माऊलीने मांडली आहे. देवा हे येतुले वरी बोलावे न लगे अवधारी, आधी तूची विचारी संग्रामुहा. हे झुंज नवे प्रमादू एत प्रवर्तलिया तिथच से बाधू, हा उघड लिंगु वेदू ओढवला अम्मा. देखे माता पितरे अर्चितजी सर्वस्वे तोषु पावप विजयती, तिये पाठी केवी वदिजती या पुलिया हाती. देवा संत वृंद नमस्क नमस्कारी जे, का घडे तरी पूजिजे, हे वाचून केवी निंदजे स्वये वाचा. तैसे गोत्र गुरु आमुचे हे पूजनीय आम्हा नियमाचे, मज बहुत भीष्म द्रोणांचे वर्ततसे. जया लागी मने विरू आम्ही स्वप्नही न शंको धरू, तया प्रत्यक्ष केवी करू गातू देवा. देवा हे जे काही आहेत, भीष्म आहेत, द्रोण आहेत, हे माझे जे काही आहे संत वृंद आहेत, हे सगळ्यांना नमस्कार करायचा, त्यांच्या पाया पडायचा, त्यांचा घात करायचं हे आम्हाला काही पटत नाही, हे मला अजूनही पटत नाही, माझ्या मनामध्ये ते येत नाही देवा. वरी जळो हे जियाले येत जागवेस आग वेळासी हे जी काय जाहले, जे ज्यांच्यावरी अभ्यासले मिरवे जे आम्ही. हे जळो जियाले, हे मरुदे म्हटले देवा. अर्जुन तरी तेच बडबडतोय, जाऊ दे मरुदे देवा, हे युद्ध नाहीच करायचं, हे यांना मारून मला युद्ध करायचं नाही. मनामध्ये त्यांच्याबद्दलचा असलेला हा जो काही भाव आहे, त्यांचा घात करण्याचा भाव आहे, हा माझ्या मनामध्ये कधी येणार नाही आणि मी युद्ध करणार नाही. मी पार्थू द्रोणाचा, मी पार्थू द्रोणाचा केला, येणे धनुर्वेद मजु दिदला, तेणे उपकारे काय आभारला वदी तया ते. जेथीची या कृपा लाहिजे वरू, तेथेची मन व्यभिचारू, तरी काय मी भस्मासुरू अर्जुन म्हणे. अरे बाबा, या द्रोणानेच मला धनुर् धनुर्विद्या शिकवली आहे, त्याचा उपकार काय मी त्याला त्याचा जीव घेऊन त्याच्या उपकाराची परतफेड करू काय? त्याच्या मनाचा जो व्यभिचार आहे हा व्यभिचार हा सगळ्यात मोठा भस्मासूर आहे, हा मला गाळून टाकेल, जाळून टाकेल. देवा समुद्र गंभीर ऐकीजे, वरी तोही आहाच देखीजे, परी क्षोभू म्हणी नेणीजे द्रोणाची. हे अपार जे गगन, वरी तयाही होईल मान, परी अगाध भले गण हृदयास. आता द्रोणाचार्यांच्या बद्दलचा आदर या शब्दातून अर्जुनाने व्यक्त केलेला आहे. समुद्रापेक्षाही ज्यांचं मन गंभीर आहे, हे आकाशही तोकडं पडावं इतकं त्यांचं हृदय विशाल आहे. वरी अमृतही विटे की काळवशे वज्रही वज्रही फुटे, परी मनोधर्म न लोटे विकरवला आहे. अमृतालाही एखाद वेळेस गोडी राहणार नाही, वज्रही तुटून जाईल, पण याचं मन कधीही विचलित होणार नाही. स्नेहा लागी माये म्हणेपे ते किरू होय, परिकृपा ते मूर्त आहे द्रोणी. हा कारुण्याची आदी सकल गुणांचा निधी, विद्यासिंधू निर्वधी अर्जुन म्हणे. हा येणे माने महंतू वरी आम्हा लागी कृपावंतू, आता सांग पा येतू घातू की चिंतू येईल. हा कारुण्याचा हा सिंधू आहे. हा द्रोण अत्यंत कृपावंत आहे. अशा या द्रोणाचार्याचा घात करायचा माझ्या मनामध्ये कसं येईल देवा? ऐसे हे रणी वधावे मग आपण राज्य सुख भोगावे, ते मनान ये आगवे जीवितीसे. हे येडे मानी दुर्धर, जे याहूनी भोग सदर, ते असुतू येथवर भिक्षा मागता बोली. अरे देवा, यांना मारायचं, या माझ्या गुरु द्रोणाचार्यांना मारायचं आणि मग राज्यसुख भोगायचं, अरे त्याच्यापेक्षा मी भीक मागीन, भिक्षा मागीन आणि माझा उदरनिर्वाह करेन. अर्जुन काय आपल्या मतांपासून विचलित होत नाही. श्रीकृष्णांनी दटावल्यानंतर, रागावल्यानंतर, सांगितल्यानंतर सुद्धा अर्जुन काही आपला हट्ट सोडायला तयार नाही. तो हट्टाने आपलं मत पुन्हा मांडतोय. एरवी माझ्या चित्ती जे होते ते मी विचारूनही बोलिलो येथे, परी निके काय या परवते ते तुम्ही जाणा. बाबा देवा, मला जे काही वाटलं, ज्या माझ्या मनामध्ये आलं ते मी तुमच्या समोर मांडलंय, पण याच्यामध्ये काय चूक ते बरोबर हे फक्त तुम्ही जाणता देवा. पै विरू जयासी एकीजे आणि या बोलायचे प्राणू सांडीजे, ते येथ संग्राम व्याजे उभे आहाती. आता ऐसियाची वधावे की अवेरून निघावे, या दोन्ही माझी बरवे ते नेणो आम्ही. बाबा देवा, या संग्रामामध्ये समोर उभे असलेले यांना वधावं, यांना मारावं की आपण यांना अवेरून, यांचा अवेर करून, यांचं दुर्लक्ष करून इथून निघून जावं? याच्यामध्ये काय चांगलं काय वाईट हे काय आम्हाला समजत नाही देवा. आम्हा काय उचित ते पाहता न स्फुरेत, जे मोहे येणे चित्त व्याकुळ माझे. तिमिरा विरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भंशे, मग पासीची असताना दिसे वस्तू जात. देवा, या मोहामुळे माझं मन व्याकुळ झालंय, मला आता काही सुचत नाहीये, नक्की बरोबर काय चुकीचं काय याच्यामधलं मला काहीही समजत नाहीये देवा. तिमिरा विरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भंशे. बाबा, ज्यावेळेला अंधारामध्ये एखादी गोष्ट आपल्या दृष्टीला दिसत नाही, ती जवळ असली तरी आपल्याला ती दिसत नाही. देवा तैसे मज झाले मने भ्रांती ग्रासिले, आता काय हिचा आपुले नेई नेणे. देवा, या भ्रमाने माझं मन ग्रासलंय, आता या कशामध्ये आपलं हित आहे ते काही मला समजत नाही. तरी श्रीकृष्णा तुवा जाणावे निकेते आम्हा सांगावे, जे सखा सर्वस्व आघवे आम्हास येतो. श्रीकृष्णा देवा, हे जे काही ज्यातलं योग्य आहे ते मला तू सांग की मी नक्की काय करू. तू आमचा सखा आहेस, तूच आमचं सर्वस्व आहेस, तू गुरु बंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तुझी सदा रक्षिता आपदी अमृते. बघा महाराज, या ओवींमध्ये अर्जुनाने श्रीकृष्णाला तू गुरु बंधू पिता, तूच माझा गुरु आहेस, तूच माझा बंधू आहेस, तूच माझा पिता आहेस, तूच आमुची इष्ट देवता. इष्ट देवता म्हणजे जे काही आमच्या आमचे सगळ्यात मोठं देव आहे, जे आमचं आराध्यस्थान आहे, ते देवा तूच आहे. तूच सदा रक्षिता आपदी आमुदे. आत्तापर्यंत तूच आमचं रक्षण केलेलं आहेस. या ठिकाणी गीता ज्ञान सांगण्याची इच्छा भगवंताला झाली, कारण अर्जुनाने सांगितलं की मला काहीही कळत नाही, मला काहीही समजत नाही, देवा मी भ्रमिष्ट झालेलो आहे. जे काही योग्य असेल, अयोग्य असेल, चुकीचं असेल, बरोबर असेल, ते तूच मला सांग. हे सांगितल्याशिवाय, हे मान्य केल्याशिवाय गीता ज्ञान आपल्याला भगवंत सांगत नाहीत. ईश्वराच्या समोर नतमस्तक होऊन आपण आपलं मीपणा, आपल्याला असलेली बुद्धी, आपल्याला असलेली अक्कल ही तोकडी आहे आणि मला काहीही समजत नाही, हे जोपर्यंत कबूल करत नाही तोपर्यंत ईश्वर आपल्याला ज्ञानाची शिदोरी देत नाही.
जैसा शिष्या ते गुरु सर्वता नेणे अवेरू की सरितांते सागरू त्यजी केवे. ज्याप्रमाणे गुरु शिष्याला कधीही अव्हेरू शकत नाही, शिष्याचा कधीही शिष्याला नाकारू शकत नाही, समुद्र जसा नदीला नाकारू शकत नाही, त्याला ती नदीला आपल्यात एकरूप करून घ्यावंच लागतं, तसं देवा तू सुद्धा मला तुझ्यात एकरूप करून घे आणि मला हे ज्ञान दे की हे काय योग्य आहे आणि काय बरोबर आहे. महाराज, इथून आता आत्मज्ञानाला सुरुवात होणार आहे. याच्या पुढच्या ओव्या आहेत ह्या आत्मज्ञानाच्या आहे, गीताज्ञानाची सुरुवात आहे, ती आपण पुढच्या प्रवचनामध्ये बघणार आहोत. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.